नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मागील अनेक महिने दुरुस्तीच्या नावाखाली ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन बंद ठेवण्यात आलंय. ते पुन्हा कधी सुरू होणार याची तारीख निश्चित झाली नसतानाच ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह दुरुस्तीच्या कामासाठी दोन महिने बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे नाट्यरसिकांमध्ये नाराजी पसरली आहे. ठाणे शहराचा मानबिंदू म्हणून राम गणेश गडकरी रंगायतनकडे पाहिलं जातं. या नाट्यगृहाचा कायापालट करण्यात येणार आहे. रंगायतनच्या कामासाठी आवश्यक असलेला निधी राज्य शासनाकडून पालिकेला प्राप्त झाल्यानंतर त्याबाबतची निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्ष दुरुस्तीच्या कामाला ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सुरुवात झाली. त्यानंतर एक मे रोजी हे नाट्यगृह रसिक प्रेक्षकांसाठी खुले करण्यात येणार असल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आला होता. त्यानंतर पंधरा मेची मुदत देण्यात आली होती. मात्र कामास होत असलेल्या विलंबामुळे एकतीस मेचा मुहूर्त ठरला होता. तो मुहूर्त देखील हुकल्यानंतर आता पालिका प्रशासनाकडून गडकरी रंगायतन कधी खुले होणार याबाबत कोणतेही भाष्य करण्यात येत नसून त्यावर बोलणं अधिकारी देखील टाळतायत. नाट्य आणि संगीतप्रेमी रसिकांना डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे नाट्यगृह आधार होते. परंतु डॉक्टर घाणेकर नाट्यगृहाच्या छतावर सन दोन हजार नऊ दहा मध्ये पत्रे बसवण्यात आले होते. हे पत्रे जुने व जीर्ण झाल्यामुळे त्यांना छोटे छोटे छिद्र पडण्यास सुरुवात झाली. त्यात पावसाळा देखील सुरू असून त्यातून पाणी झिरपून नाट्यगृहाच्या आतील बाजूस असलेल्या फॉल सिलिंगवर पडून दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे खबरदारीची उपाययोजना म्हणून सात जुलैपासून घाणेकर नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या कामासाठी साधारणतः दोन महिन्यांचा कालावधी लागणार असून चाळीस लाखांचा खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे. दरम्यान ठाणे पालिका क्षेत्रातील दोन्ही नाट्यगृहे दुरुस्तीच्या कारणासाठी बंद ठेवण्यात येणार असल्याने नाट्यरसिकांचा हिरमोड होणार असून त्यांना मुलुंड येथील कालिदास नाट्यगृह गाठावे लागणार असल्याचं दिसून येत आहे. महापालिका प्रशासनानं लवकरात लवकर गडकरी रंगायतनचा पडदा उघडून नाट्यरसिकांना दिलासा द्यावा अशी मागणी सध्या होत आहे. महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग रुकानसिंग डागोर यांनी आज ठाणे महापालिकेस भेट देऊन महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचे वेतन, मूलभूत सुविधा तसेच इतर बाबींचा सविस्तर आढावा घेतला. दरम्यान सफाई कर्मचारी हा सर्वात महत्त्वाचा घटक असून शहराचं सौंदर्य टिकवून ठेवण्याचं काम ते सातत्यानं करत असल्याने त्यांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांचा लाभ प्राधान्यानं देण्याच्या सूचना आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग रुक्कानसिंग डागोर यांनी महापालिका प्रशासनास दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग रुक्कानसिंग डागोर यांनी आज महापालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात पालिका अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली आहे. या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त मनीष जोशी, अनघा कदम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप आदी अधिकाऱ्यांसह सफाई कामगारांच्या युनियनचे पदाधिकारी, कामगार व प्रतिनिधी उपस्थित होते.
हमारा आज बहुत गंभीर गंभीर ऐसे विषय थे जो महानगर पालिका के, ठाणे महानगर पालिका के विषय में जो सफाई कामगारों को परिपत्रक जो गवर्नमेंट के जीआर के हिसाब से एक मैनुअल स्कैनिंग का जीआर है दो हज़ार तेरह, ये सफाई कामगारों को कैसा पुनर्वसन हो, कैसा उनके बच्चों की शिक्षा शैक्षणिक योग्यता के अनुसार उनको नौकरी मिले, अगर उनके बच्चे शिक्षित हैं तो उनकी एजुकेशन के हिसाब से ही उनको पद उन्नति जॉब मिले। आज ये निर्णय भी यहाँ पे हुआ और ये लोग महानगर पालिका ठाणे भी दी है कई लोगों को। एक बहुत गंभीर है कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर श्रम साफल्य योजना के तहत जिस कर्मचारी को पच्चीस वर्ष हुआ उसको मकान देने की तरतूद है, लेकिन कुछ जो इनके यहाँ ढाई हजार कुछ कर्मचारी है, उसमें से सिर्फ दो सौ कुछ To seventy four लोग को ही दिया गया था।
Two seventy four.
तो हमने ये आदेश दिए कि उनको भी जो बाकी बचे हुए उनको भी आप दीजिए। तो उस पर भी आज निर्णय हुआ कि वो भी मिलेगा। उनकी आरोग्य के ऊपर भी विषय हुआ कि जो सफाई कामगार पूरे ठाणे जिले की जो आरोग्य की रक्षा करता है, आज उसी की आरोग्य की रक्षा कौन करेगा? तो ठाणे महानगर पालिका ने जिम्मेदारी दी कि हमारे कर्मचारी हम करेंगे। उनकी जो योजना थी उनके आरोग्य पर चल रही थी, लेकिन हमने एक सुझाव दिया कि क्यों ना एक कैशलेस कार्ड के तहत, एक हेल्थ इंश्योरेंस के तहत इनको भी एक कम प्रीमियम में आप एक योजना बना के इनके परिवार को भी इसमें शामिल करके इनको भी उस योजना कैशलेस कार्ड की दी जाए। और कोरोना काल की भी विषय हुआ है कि कोरोना काल में भी आपने देखा होगा कि पूरा शहर अगर क्वारंटाइन था तो सफाई कामगार एक मैदान में था, तो कई लोगों के परिवार की परिवार भी बर्बाद हो गए, खत्म हो गए इस कोरोना काल में। एक एक सफाई कामगार ने कम से कम पचास पचास साठ साठ लाशों को जलाया।
और उसका परिणाम ये हुआ कि वो यहाँ से जाने के बाद उसके घर में भी वो बीमारी लग गई, उनकी बीबी हो गया, किसी के बच्चे हो गए। ऐसे पूरे महाराष्ट्र में मुझे देखने में आया कि सौ से ज्यादा परिवार ऐसे बर्बाद हो चुके हैं। तो हमने बोले कि मानवता के दृष्टिकोण से आप उनको जो भी, अगर उनको राशि मिली नहीं होगी पचास लाख की जो सरकार ने बोला था, तो यहाँ ज्यादातर लोगों को मेरे देखने में आया कि यहाँ तेरह कुछ ऐसे थे, तो उनको सभी को पचास पचास लाख पचास लाख का अनुदान मिल चुका है। और जो अगर कोई डिस्प्यूट मैटर है कुछ, तो उस पर भी जल्द से जल्द निर्णय ले ले। कंत्राटी जो कर्मचारी है उनको भी अधिकार है, वो भी मानुष है और वो भी वो नीचे स्तर में पूरा गंदगी का काम कर रहे हैं, लेकिन उनके लिए भी योजना यहाँ पे बताया गया है सर को कि किमान वेतन से उनको पेमेंट हो, नियमित तौर पे पेमेंट मिले, उनके स्वास्थ्य की रक्षा भी हो, उनका पीएफ का पैसा भी कटता है तो उनको सब चीजों का, योजनाओं का लाभ भी मिलना चाहिए। तो वो निर्णय भी लिया गया। और जो कॉन्ट्रैक्टर इन पे अगर अगर किसी भी प्रकार का कानून के मुताबिक नहीं करता काम, तो इसका इस जो ठेकेदार का हमने ब्लैक लिस्ट करने का भी इनको आज आदेश दिया है कि उस ठेकेदार का उसको ब्लैक लिस्ट किया जाए और इन सब कर्मचारियों को नियमित तौर से जो भी इनको सुविधा है वो सब मिलना चाहिए, मिलेगी।
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारताच्या संविधान स्वीकारल्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक औचित्याने अग्नितर्फे माझं संविधान माझा स्वाभिमान या शीर्षकाखाली अंतर्गत स्पर्धेचे उद्घाटन व अभियानाची सुरुवात आज राज्यभर करण्यात आली आहे. या अभियानाचा उद्देश तरुणाईसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये संविधानातील मूल्यांची जाणीव, अभिमान आणि सक्रिय नागरिकत्वाची भावना निर्माण करणे हा आहे. ठाण्यातील टाउन हॉल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ कोटनाका पश्चिम येथे या उपक्रमाचा उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अग्नीचे संचालक निखिल पोहेकर यांनी केलंय. त्यांनी या अभियानामागील उद्दिष्ट स्पष्ट करत संविधानाचा सर्वांगीण अभ्यास का गरजेचा आहे हे अधोरेखित केलंय. स्पर्धेविषयी माहिती देताना सांगितले की अग्नी इंडिया डॉट इन या संकेतस्थळाला भेट देऊन त्या ठिकाणी संविधान विषयक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुंदर सोप्या भाषेत विश्लेषण केलंय. ते ऐकायचे व त्यावर आधारित प्रश्नमंजुषा सोडवायचे. स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षिसे, स्मृतिचिन्हे मिळणार आहेत. या उपक्रमाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी अभिनेत्री मधुरा वेलणकर साटम, निखिल पोहेकर, कुणाल कांबळे तसेच इतर प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी व ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुरा वेलणकर साटम. त्यांनी संविधान आज वाचणं का गरजेचं आहे यावर मार्मिक भाष्य करत सांगितले की नागरिक म्हणून आपल्याला संपन्न आणि सजग बनवण्यासाठी संविधानाचं नीट वाचन आणि समज आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलं आहे.
सगळ्यात आधी मला मला स्वतःला या मोहिमेबद्दल आज कळलं आणि मला ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे असं वाटतं आणि ही तरुण पिढीपर्यंत पोहोचणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा जो एक उपक्रम या निमित्ताने केला आहे, पंचवीस जून आपण ही तारीख संविधान हत्या दिवस म्हणून आठवतो, तर मला असं वाटतं की या दिवशी मुलांना किंवा तरुणांना आपल्याला काय देता येईल, तर काय इतिहासात झालंय याच्यावर आपण त्रास करून घेणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा नवीन काय करता येईल हा विचार कुठेतरी अग्नी मांडता आहे. आणि म्हणून या संविधानाची ओळख करून देतात आणि एक स्पर्धा त्या निमित्ताने आयोजित केले, कारण तरुण पिढीला जरा त्यांच्या वयाचं होऊन सुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे आणि म्हणून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की इथे उपस्थित सगळेजण या स्पर्धेत भाग घेतील. या निमित्ताने ही जागरूकता निर्माण होईल की आपलं संविधान काय आहे, आपण संविधान आपलं संविधान काय सांगतं. आपण अनेकदा नुसतं वरवर येणाऱ्या बातम्यांवर आपली मतं मांडत असतो, बोलत असतो, पण त्याचा अभ्यास करणंही गरजेचं आहे, त्याची माहिती असणंही गरजेचं आहे आणि त्याची कुठेतरी एक ओळख करून देणं ही घटना अतिशय मला महत्त्वपूर्ण वाटते. आणि आज अग्नीच्या निमित्तानं तरुणांपर्यंत ते पोहोचतंय आणि त्यानिमित्ताने अजून आज कदाचित दोनशे जण आहेत, त्याच्या पुढे अजून दोन हजार वीस हजार लोकांपर्यंत ते पोहोचेल. पण मुळात आपलं संविधान काय आहे, आपले हक्क काय आहेत आणि त्यानुसार त्यात काही काळानुसार बदल करायला हवेत का, या सगळ्या गोष्टींवर नुसती चर्चा न होता त्याचा अभ्यास व्हावा आणि ते एक महत्वाचं काय म्हणूया आपण टूल म्हणतो ना आपण, तसं आपल्याकडे असलं पाहिजे. याची जाणीव आता या डिजिटल माध्यमामध्ये लोक जेव्हा फक्त एका हाताने इन्स्टा आणि एफ बी नुसतं हे करत असतात, स्क्रोल करत असतात, त्यामध्ये त्यांना कुठेतरी या जाणीवांची ओळख करून देणं फार महत्वाचं आहे आणि ते खूप महत्वाचं काम अग्नीच्या माध्यमातून होतं आहे. त्यामुळे प्रसार माध्यमांना सुद्धा खरं तर ही गोष्ट उचलून धरायला पाहिजे. आपण एखादी कॉन्ट्रोवर्शियल घटना ती खरी खोटी आहेच्या आधीच इतकी सगळीकडे पसरवतो आणि त्यावर भाष्य करतो, पण या ज्या खऱ्या गोष्टी घडतायत आणि ज्या भविष्यासाठी महत्वाच्या आहेत त्या गोष्टी सुद्धा लोकांपर्यंत त्याच वेगाने पोहोचायला हव्यात अशी मी आशा व्यक्त करते.
अ, विषय जसा मी मगाशी भाषणात सुद्धा म्हणालो की आज इमर्जन्सीला पन्नास वर्ष झाली आहेत आणि तो कॉमोमरेट करतोय आपण, सेलिब्रेट नाही करत आहे. मगाशी माझी बोलताना जर चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तो कॉमोरे कॉमोमरेट करताना दिवस आपण का ते करतोय, तर आपण संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी राहतोय आणि जगतोय, त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी आपण राबवलेला हा उपक्रम आहे की नव्या पिढीला त्या कॉन्स्टिट्यूशनची जाणीव व्हावी आणि म्हणून हे राबवलेली कॉन्टेस्ट आहे. फडणवीस साहेबांच्या भाषणातून जे आम्हाला उमललंय ते सर्व नवीन पिढीला महाराष्ट्राच्या उमलावं म्हणून हा केलेला उपक्रम आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.